या ठिकाणी या कार्यक्रमाचं सुरुवात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूजनाने होत आहे. सकल मराठा परिवार पुणे जिल्हा यांच्या वतीने शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन होत आहे. सर्वांनी नाद घोष करायचा आहे. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. भवानी जय जिजाऊ.
प्रौढ प्रताप पुरंदर, राजनीती धुरंधर, राजाधिराज शिवछत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. जिजाऊ.
जिल्हा यामध्ये पूनम दाभेकर, पंकज पाटील, संग्राम मगर, सारिका कड, कैलास पडवळ, ॲडव्होकेट हेमाताई मोरे, संग्राम मगर, वैभव ढोकळे, सुनंदा निकरड, रोहित पठारे, महेश रणदिवे, संदीप लांडगे, नागनाथ मस्के, रुपाली पिलाने, दत्ता माने, दीपाली तांबे, डॉक्टर विकास मेदगे या सकल मराठा समाज पुणे जिल्ह्याच्या सर्व बांधवांचं आमच्या पूरग्रस्त धारवंटा गावामध्ये स्वागत आहे. शब्दसुमनाने स्वागत आहेच, पण त्यासोबतच आमची जी शालेय व्यवस्थापन समिती आहे त्या शालेय व्यवस्थापन समितीतर्फे तुमचा एक प्रातिनिधिक एक भगिनी आणि एक बांधवाचा सत्कार होईल. मी शालेय व्यवस्थापन समितीतील अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्यांना विनंती करतोय की त्यांनी आपल्या या सकल मराठा समाज पुणे या ठिकाणाहून आलेल्या बांधवांचा एक प्रातिनिधिक स्वरूपात एक भगिनीचा आणि एक बांधवाचा सत्कार करावा. सकल मराठा समाज पुणे जिल्हा या ठिकाणाहून आलेले जे बांधव आहेत त्यांचा सुहृदय सत्कार आमच्या धारवंटा गावकऱ्यांकडून होतोय. सांगायला तुम्हाला एक अजून एक चांगली कल्पना देतो की आमचं मराठा समाजाचं हे संपूर्ण गाव असून सुद्धा 18 पगड 12 बलुतेदार जाती इथं गुन्ह्या गोविंदाने नातात राहतात. त्यासोबतच मराठा समाजाचं आंदोलन ज्यावेळेस तीव्र गतीनं होतं, आंतरवली सराटीमध्ये मनोजदादा जरांगे पाटील यांचं आंदोलन ज्यावेळेस मोठ्या उंचीवर गेलं होतं त्यावेळेस आमच्या गावानं, हे गेवराई तालुक्यातील नव्हे महाराष्ट्रातील 2-4 गावातील मोजकं एक गाव आहे की त्यांनी आजपर्यंत ग्रामपंचायतवर बहिष्कार टाकलेला आहे, मराठा आरक्षण भेटत नाही तोपर्यंत. आणि पूर्ण एकनिष्ठ गाव आहे. या गावाने ज्या वेदना मांडल्या त्या वेदना आपल्या महाराष्ट्र प्राईम न्यूजचे संपादक श्री ज्ञानदेव शिंगटे, आमच्या गावाचे भूमिपुत्र असणारे नारायणराव शेळके, त्यांची स्वतःची विहीर पडली तरी पण त्यांनी गावातल्या सगळ्या परिस्थिती दाखवल्या. मनीष शेळके, अजून गावातील जे काय बांधव असतील त्यांनी सगळ्यांनी ह्या गोष्टी दाखवल्या आणि त्यामुळे सगळ्या वेदना या तुमच्यापर्यंत पोहोचल्या. आणि त्यामुळेच या सगळ्या गोष्टीचा असा योग आला की आमच्या गावाला न भरून येणारं नुकसान आहे, पण तुम्ही काही ना काही एक आमच्या पाठीशी उभं राहतात, हे खरंच एक आनंददायी. शालेय व्यवस्थापन समिती आणि सदस्य अध्यक्षांना विनंती की त्यांनी प्रातिनिधिक स्वरूपाचा सत्कार सरांचा आणि ताईंचा करायचा आहे.
हा सकल मराठा परिवार पुणे. या, या, या ना.
पुण्या पुण्या.
ताई या, अयोध्या वहिनी. या. हा. टाळ्या वाजायच्या तीन. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती श्री संभाजी महाराज की.
या पडवळ दादा, कैलास दादा या.
आहे, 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 आहे. या ठिकाणी या कार्यक्रमाचं सुरुवात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूजनाने होत आहे. सकल मराठा परिवार पुणे जिल्हा यांच्या वतीने शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन होत आहे. सर्वांनी नाद घोष करायचा आहे. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. भवानी जय, जिजाऊ.
प्रौढ प्रताप पुरंदर, राजनीती धुरंधर, राजाधिराज शिवछत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. जिजाऊ.